रामकृष्ण हरी माऊली. ज्ञानेश्वरीतील अध्याय सातवा, ओवी क्रमांक त्रेपन्न पासून. जे सात्विक किंवा राजतामसादी विकार आहेत ते सर्व माझ्या रूपापासूनच निर्माण झाले आहे असे समज. ते जरी माझ्यापासून झाले आहेत तरी मी त्यांच्यात नाही. ज्याप्रमाणे स्वप्नाच्या डोहात जागृती बुडत नाही, ज्याप्रमाणे बी रसाने पूर्ण भरलेले असते व त्याचेपासून अंकुर फुटून लाकूड बनते, मग त्या लाकडाचे ठिकाणी बीज असते का सांग बरे. त्याचप्रमाणे सात्विक आदी सर्व विकार जरी माझ्यापासून उत्पन्न झाले आहेत तरी त्यांच्यामध्ये मी नाही. खरोखर आकाशात जे ढग उत्पन्न होतात त्यात शुद्ध आकाश नसते किंवा ढगात जे पाणी असते त्या पाण्यात ढग नसतात. नंतर त्या पाण्याच्या घर्षणाने उत्पन्न होणारे तेज, जे वीज चकाकते, त्या तेजामध्ये पाणी असते का? अग्नीपासून जो धूर उत्पन्न होतो त्या धुरात अग्नी आहे का सांग बरे. त्याचप्रमाणे सात्विक आदी सर्व विकार जरी माझ्यापासून निर्माण झाले आहेत तरी त्यात मी नाही. तथापि जसे पाण्यापासून उत्पन्न झालेले गोंडाळ पाण्याला झाकून टाकते किंवा ढगाच्या योगाने आकाश व्यर्थ लोपले जाते, असे पहा की स्वप्न हे खोटे आहे, परंतु ज्यावेळी निद्रेच्या योगाने ते सत्य भासते त्यावेळेस ते आपली आपल्याला आठवण होऊ देते का? अथवा डोळ्यातील पाण्याने उत्पन्न झालेला बडस दृष्टी बंद करीत नाही का? त्याचप्रमाणे माझ्याच ठिकाणी भासलेली सत्व रज तम या गुणांनी युक्त अशी माझी छाया पडद्याप्रमाणे माझ्याच स्वरूपाच्या आड आली, म्हणून प्राणी मला जाणत नाही आणि माझ्याच पासून उत्पन्न झालेले असून मद्रूप होत नाही. ज्याप्रमाणे पाण्यापासून उत्पन्न झालेली मोती पाण्यात विरघळून जात नाही अथवा मातीचा घट करून तो कच्चेपणी मातीत मिळवला असता मिळतो, परंतु तोच विस्तवात भाजल्यावर मिळत नाही. त्याचप्रमाणे सर्व प्राणी हे माझेच अवयव आहेत, परंतु मायेच्या योगाने जीवपणाला पावले, म्हणून माझ्यापासून झाले असून मद्रूप होत नाही, माझेच असून मला ओळखीत नाही व मी आणि माझे या भ्रमाने विषयांध झालेले आहेत.
तेव्हा आता धनंजया, ही महतत्वादी माझी माया तरून मद्रूप व्हावे या गोष्टीचा अनुभव कसा यावा? जी माया नदी निर्मळ ब्रह्मरूपी पर्वताच्या त्या तुटलेल्या कड्यात असतानाच प्रथम तिच्या ठाई संकल्परूप जलाचा उगम होऊन पंचमहाभूतांचा लहानसा बुडबुडा आला. जी सृष्टीच्या विस्ताररूपी ओघाने व कालगतीच्या वेगाने कर्ममार्ग व मोक्षमार्ग यांचे उंच काठ ओलांडून चालली आहे. जी सत्वादी गुणरूपी ढगांच्या वृद्धीने भरून भ्रमरूप महापुराने यमनियमरूपी शहरे वाहून नेत आहे. जिच्यात द्वेषरूपी भोवरे असून जी मत्सररूप वळणाने वाहत आहे. जिच्यात उन्मत्तपणा इत्यादी मोठाले मासे तळपत आहेत. जिच्यात प्रपंचरूपी बेटांची वळणे असून कर्माकर्म सुखदुःखरूपी केर कचरा तरंगत येऊन कडेला लागत आहे. जी मधील विषयसुखरूपी बेटावर कामरूपी लाटा आदळून त्या ठिकाणी जीवसमुदायरूपी फेस एकत्र झालेला दिसत आहे. अहंकाररूपी ओघाने व विद्या, धन आणि सामर्थ्य या तीन मदांच्या उकळ्यांना ज्या ठिकाणी विषय तरंगाच्या लाटा उसळत आहेत, उदय आणि अस्त यांच्या पुराने जन्ममरणांचे धोंडे पडून त्या ठिकाणी शरीररूप बुडबुडे निर्माण होतात आणि लय पावतात. जिच्यात मोह व भ्रांती हे मासे धैर्य धरून मांस गिळून टाकतात, त्या ठिकाणी अज्ञानरूपी मोठे भोवरे फिरत असतात. भ्रांतिरूपी गढूळ पाण्याने आस्थारूप गाळात रुतून रजोगुणाच्या खळखळाटाने स्वर्गप्राप्तीची गर्जना होत असते. त्याचप्रमाणे तमोरूपी प्रवाह व सत्वरूपी स्थिर पाण्याचा डोह तरून जाण्यास कठीण आहे. फार काय सांगावे, ही माया नदी फार घातक आहे. खरोखर ही मधील जन्ममृत्यूच्या पुरांच्या लोंढ्यात सत्यलोकाचे किल्ले वाहून जातात आणि ब्रह्मांडरूप धोंडे तेव्हाच गडगडत जातात. आणखी येथे एक मोठे नवल आहे. ही नदी तरून जाण्याला जे जे उपाय करावे ते ते अपायकारकच होतात. कोणी शहाणपणाच्या बळावर यामधून तरून जावे म्हणून हिच्यामध्ये उडी टाकली, त्यांचा पत्ताच नाही. कोणाला ज्ञानरूपी डोहात गर्वाने फार गिळून टाकले. कोणी वेदत्रयीच्या सांगडीवर बसून तिला मीपणाचे धोंडे बांधून तरून जाण्यास निघाले, ते मदरूपी माशाच्या तोंडात संबंधच नाहीसे झाले. कोणी तारुण्याच्या बळाने कंबर कसून मदनाच्या कासेला लागले, तो त्यांना विषयरूप सुसरीने चघळून टाकले.
मग ते वार्धक्यरूप लाटांमध्ये तरंगत जात असता मतिभ्रंशरूप जाळ्यात सापडतात व त्या योगे चहूकडून जखडलेले जाऊन शोकरूप कड्यावर आपटतात. आणि पुढे कामक्रोधरूपी भोवऱ्यात सापडले असता कोठे वर डोके करावयास लागले की आपत्तीरूप गिधाडे त्यांस टोचून टोचून खाऊ लागतात आणि मग ते दुःखरूप चिखलाने माखून मरणरूप वाळूत रुततात. अशा प्रकारे जे विषयांच्या मागे लागले ते फुकट जातात. कोणी यज्ञादी क्रियारूपी पेटी बांधून पोटाखाली घेतात ते स्वर्ग सुखरूपी कपारीत अडकून राहतात. कोणी मोक्षप्राप्तीच्या आशेने कर्मरूप बाहुबलावर भरवसा ठेवतात, परंतु कर्तव्याकर्तव्यांच्या भोवऱ्यात पडतात. ज्या नदीमध्ये वैराग्यरूप नाव चालत नाही आणि जिला विचाराचा दोर लागत नाही, तथापि योगाने काहीशी तरून जाता येते, पण असे क्वचितच घडते. परंतु जीवाच्या अंगबळाने या मायारूप नदीतून तरून जाता येते हे म्हणणे कशासारखे आहे म्हणावे ते सांगतो. जर पथ्य न करणाऱ्याची व्याधी टळेल, साधूला दुर्जनाची बुद्धी कळेल किंवा विषयासक्त पुरुष ऐश्वर्य प्राप्त झाले असता त्याला सोडील, जर चोरांची सभा भरेल अथवा माशाला गळ गिळता येईल किंवा भित्रा मनुष्य पिशाच्याला फिरवील, जर हरणाचे पाडस जाळे कुरतडतील किंवा मुंगी मेरू पर्वत ओलांडील, तरच जीवांना स्वतःच्या शहाणपणाने माया नदी तरून पलीकडल्या तीरी जाता येईल. म्हणून हे पंडुसुता, ज्याप्रमाणे विषयी पुरुषाला स्त्री जिंकवत नाही त्याप्रमाणे ही मायारूप नदी जीवाला तरवत नाही. परंतु जे मला अनन्य भावाने शरण येतात ते ह्या दुस्तर नदीतून सहज तरून जातात. इतकेच नव्हे तर ते अलीकडच्या काठी असतानाच मायारूप जल पार नाहीसे होते. ज्यांना सद्गुरू हाच नावाडी असून ज्यांनी ब्रह्मसाक्षात्काराची कास बळकट धरली आहे व ज्यांना आत्मनिवेदन हेच तारू सापडले आहे, जे अहंभावाचे ओझे टाकून विकल्परूपी वारा चुकवून आणि बायका मुलांच्यावरील प्रेमरूपी पाण्याची धार टाळून जीवात्म्याचे ऐक्य हाच उतार, त्या उताराने बोधरूपी सांगडीच्या आश्रयाने निवृत्तीच्या पलीकडील तीराला जे उड्या मारीत निघाले ते वैराग्यरूप हात टाकीत अहम ब्रह्म या भावाच्या बळावर पोहून मुक्ती तटावर अचूक निघतात. त्या उपायाने जे मला भजतात तेच या मायारूप नदीतून तरून जातात. परंतु असे भक्त फार नाहीत, अगदी विरळा आहे.
कारण त्या एकाशिवाय इतर सर्व प्राण्यांना अनादिकालापासून अहंकार रूपभूताचा संचार झाल्यामुळे आत्मस्वरूपाचा विसर पडतो. त्यावेळी त्यास नियमरूपी वस्त्राचे भान राहत नाही, अधोगतीची लाज वाटत नाही आणि वेद जे करू नये म्हणून सांगतो तेच करतात. अर्जुना, असे पहा की या शरीररूप गावात ज्या कामाकरता आले ते सर्व कार्यभाग सोडून देऊन या इंद्रिय समुदायरूप राजमार्गावर अहम ममतेची बडबड करण्याकरता कामक्रोधादिक विकारांचा समुदाय गोळा करतात आणि दुःख व शोक यांचे वार होत असतानाही त्यांना त्यांची आठवण सुद्धा नसते. हे सांगावयाचे कारण काय म्हणशील तर ते मायेने ग्रासलेले असतात, म्हणून ते मला मुकतात. परंतु फक्त चौघांनीच माझे भजन करून आत्महित वृद्धिंगत केले आहे. त्या चौघांपैकी पहिल्याला आर्त, दुसऱ्याला जिज्ञासू, तिसऱ्याला अर्थार्थी व चौथ्याला ज्ञानी असे म्हणतात.